पुण्यात गणेशोत्सव हा अगदी उत्साहात साजरा करण्यात येत आहे. आज गणपतीचा सहावा दिवस आहे. जसजसे दिवस असे संपत आहेत, कमी होत आहेत, तसतशी भाविकांची गणपतीसह देखावे पाहण्यासाठी उत्सुकता आणि गर्दी मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यंदा पुण्यात सर्वात जास्त कुठला देखावा गाजला असेल तो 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 शनिपार मंडळाचा जलमय द्वारकाचा देखावा, जिवंत देखावा हा अतिशय गाजला. आता आपल्या सोबत या मंडळाचेच विश्वस्त आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊ. दादा, एकंदरीत एवढा सुंदर देखावा साकारण्यात आलेला आहे, कशा प्रकारे हा साकारण्यात आला?
नमस्कार. शनिपार मंडळ ट्रस्ट मंडळाच्या वतीने हा जलमय द्वारका, गुजरातमधील जी द्वारका बुडाली आहे त्याच्याबद्दल ते सगळं आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. समुद्राच्या खोलीमध्ये जी द्वारका गेली त्या ज्या पद्धतीने त्या त्याच्यात सगळे अवशेष आपण या इथं दाखवण्यात आलेला आहे. हा देखावा सलग दोन महिन्यापासून काम चालू आहे. महेंद्र पोद्दार हे मुंबईचे आर्ट आर्टिस्ट आहेत, त्यांनी हा साकारलेला आहे. मंडळाचे अध्यक्ष समीर गायकवाड, मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विश्वस्त, हितचिंतक यांच्या परिश्रमातून या देखाव्याचं काम दोन महिने सलग चालू आहे आणि पुणेकरांसाठी किंवा तमाम भारतातनं येणाऱ्या नागरिकांसाठी हा दिवसभर उघड खुला करून ठेवण्यात आलेला आहे.
अ, दादा, अ, एवढा मोठा देखावा साकारायचं म्हटल्यावरती मनुष्यबळ पण तेवढेच लागतं, दिवस पण तेवढेच लागतात, तर किती मनुष्यबळ यासाठी लागलं आणि किती दिवसात हा पूर्ण- संपूर्ण देखावा पूर्ण झाला?
ह्यासाठी आम्हाला दोन महिने अ, प्र- श्रम करायला लागले. अ, म- लोकसंख्या होती, काही अडचण नाही.
किती मनुष्यबळ लागलं?
मनुष्यबळ जवळजवळ दोन तीनशे लोक होते आमच्या इथे काम करायला.
यंदा प्रचंड प्रतिसाद मिळायला पाहतोय. खरं तर काल रविवार होता, शनिवार वीकेंडला अजून गर्दी पाहायला मिळते, तर प्रशासनाकडून आणि अ, मंडळाकडून कशा प्रकारे ही गर्दी नियोजनाचं करण्यात आलं?
मंडळाचे मंडळाचे कार्यकर्ते, हितचिंतक भरपूर जण आपल्याला मदत करतात. आपण मंडळाच्या वतीने स्वामी बाउन्सर यांची संघटना आपण लावलेली आहे. प्रशासन आपल्याला मदत करत आहे. पोलीस यंत्रणा आपल्याला खूप सहकार्य करत आहेत. रात्रीच्या ट्रॅफिकच्या व्यवस्थेत प्रशासनाकडनं आम्हाला काही दिलगिरी नाही आहे की प्रशासन त्यांच्या परीने पूर्णपणे या मंडळाला सहकार्य करत आलेले आहे आणि काम व्यवस्थित पद्धतीने चालू आहे.
नागरिकांचा उत्साह कशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळतो आणि साधारणपणे दिवसाला किती भक्त येत असतील बरं दर्शनाला, याचा काय आकडा आहे?
नागरिक नागरिकांचा उत्साह मोठ्या प्रमाणात आहे. पुणे शहरामध्ये श्रीमंत दगडूशेठ सोडल्यानंतर शनिपार मंडळानेच साकार केलेला देखावा आहे. इतरत्र मंडळाकडे कुठे देखावा नसल्यामुळे प्रचंड गर्दी आज बाजीराव रोड पर्यंतच असतेच. त्या पुढे नंतर अनेक नागरिक इथं तात्काळ उभे राहून ते देखावा बघतात. पहाटे तीन वाजल्यापासूनचे पण लोकांचे धावपळीचे रील चालू आहेत आणि प्रचंड म्हणजे प्रचंड प्रमाणात प्रतिसाद आहे. आता आज गौरी गणपती विसर्जन झाल्यानंतर पिंपरी चिंचवड असो, कात्रजच्या इकडनं असो, अनेक भाविक आणून इथं येणारे, इथून पुढे गर्दी वाढतच राहणार आहे. मंडळाच्या Reels प्रमाणे तो भरपूर लोक इकडे आम्हाला प्रतिसाद देतात. बाप्पाच्या कृपेने आणि लोकांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही आज इथपर्यंत आहोत. अनेक प्रकारे त्यांचे पद्धतीने देखावा सादर करण्याचा प्रयत्न करतो.
टेक्नॉलॉजीचा कशा प्रकारे वापर करण्यात आलेला आहे?
ह्यामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये आपण प्रोजेक्शन लावलेले आहेत. सत्तर बाय चाळीसची स्क्रीन लावलेली आहे. त्यानंतर ना बाजूला दहा बाय दहाच्या स्क्रीन्स लावलेल्या आहेत. पुढील प्रमाणे म्हणजे त्यामध्ये समुद्रामध्ये बुडवलेले ते व्हिडिओज चालू आहेत. प्रोजेक्शन अत्याधुनिक म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर आणि कलाकारांचा वापर असं करून आपण हा सादर केला देखावा.
नक्कीच आपण बघू शकतो की अतिशय सुंदर पद्धतीने शनिपार मंडळाने हा जिवंत देखावा साकारलेला आहे. खरं तर टेक्नॉलॉजी आणि संस्कृती यांचं अतिशय सुंदर संगम यावर्षी या मंडळाकडून साकारण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.